आमचे मित्र स्वर्गीय गोविंदराव काकांडीकर, आज त्यांची पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथी निमित्त त्यांचे चिरंजीव जयप्रकाश काकांडीकर व त्याचे कुटुंबीय यांनी अनाथ मुलांना, ज्याला कोणी नसतं त्या अनाथ मुलांना या ठिकाणी कपडे व त्यांना भोजनाची व्यवस्था केली आहे. आज एक चांगल्या प्रकारचं हे कुटुंबीय अनाथ मुलाबरोबर त्यांना जेवण देऊन स्वतः जेवण करत आहेत. खरोखर हे म्हणजे जयप्रकाशला हे गोविंदरावचा वारसा आहे. गोविंदराव एक अशाच प्रकारचे समाजाचे कामं करत होते. ते पंचायत समितीचे सदस्य होते. तर एक धडपडी माणूस होतं, समाजामध्ये काम करणारं नेतृत्व होतं आणि त्याच्या पावलावर पाऊल ठेवून समाजा काही देणं देणं असतं म्हणून जयप्रकाश काकांडीकरनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांनी असेच समाजाची कामं करत राहावं. आणि पुनश्च मी गोविंदराव काकांडीकरांना मी या ठिकाणी मी अभिवादन करतो.
या ठिकाणी मी एक निर्णय घेतला की ज्यावेळेस मी स्वतः परिस्थिती पाहिली की ज्यावेळेस आई वडील नसतील त्या मुलाची दुर्दशा कशी असते आणि आई वडील नसताना जे विद्यार्थी त्या लेकरांवर किंवा त्या विद्यार्थ्यांवर जे संस्कार घडतात आणि ते संस्कार कुठेतरी वाव मार्गाने जाऊ नये. आणि जर आपण जर असेच कार्यक्रम जर राबविले तर त्याला प्रेम म्हणजे आई वडिलाचं प्रेम मिळाल्यासारखं वाटेल. हा उद्देश मनात मिळाल्यानंतर मी सतत त्या तिसऱ्या वर्ष आहे माझं की माझ्या वडिलाच्या पुण्यतिथी स्मरणार्थ मी निराधारला आधार देण्याचा कुठेतरी थोडासा काठीचा आधार, बुडत्याला काठीचा आधार, त्या हिशोबाने मी या ठिकाणी कार्यक्रम घेतला. आणि समाजामध्ये एक अशी भावना निर्माण करायचा प्रयत्न करतो की ज्याला कुठला आसरा किंवा सहारा नाही त्यांना सहारा देण्याचा प्रयत्न करून त्याला जीवनामध्ये सक्षम करण्याचा प्रयत्न समाजाने करावा, ही माझी विनंती. आदरणीय माझे वडील कैलासवासी गोविंद धोंडीबा काकांडीकर, अध्यक्ष महात्मा फुले कृषी प्रतिष्ठान काकांडी या संस्थेच्या माध्यमातून मी कपडे आणि विद्यार्थ्यांना अन्नदान करण्याचा निर्णय घेऊन या ठिकाणी केलेला आहे. आज डीजे किंवा बँड किंवा कुठल्या नृत्याचा प्रकार जरी असेल तर हा प्रकार तात्पुरता स्वरूपाचा आनंद देणार आहे. आणि जर असा सामाजिक कार्याचं जर कार्य केलं किंवा एखाद्या अनाथ मुलाला एखाद्या जर आपण एक बिस्किटचा पुडा दिला तर त्यांना सतत 8 ते 10 दिवस किंवा त्याच्या समोर राहील की फलाण्या माणसाने हे आम्हाला बिस्किट दिलं होतं, मला कपडे दिले होते, मला हे. पण ही अस्मरणीय गोष्ट आहे. आणि हे डीजे फीजेचा प्रकार जे आहे ते तात्पुरत्या स्वरूपाचा आहे. रात गई आणि बात गई असा म्हणण्यात आलं.
काय सांगणार आज वडिलाची आठवण म्हणून काय सांगणार?
आणि वडिलांची आठवण म्हणून काय, सत्सद विवेक बुद्धीने मला अशी देवानं प्रयत्न म्हणजे बुद्धी द्यावी की अनाथासोबत सहवास लाभावा आणि अनाथाची खरी दशा किंवा खरी दुर्दशा काय आहे ही संकलित झाली पाहिजे. आणि त्या संकलनात झाल्यानंतर आपण या उद्देशाने प्रयत्न करू की त्यांना यशस्वी करण्याचा किंवा त्यांना आधार देऊ की आपण त्याला कोणीतरी आहे असं भासून देण्याचा प्रयत्न करू. बस.
आदरणीय जयप्रकाश काकांडीकर सर, माझे मित्र, महात्मा फुले कृषी प्रतिष्ठान काकांडी या संस्थेचे संचालक आमचे काका गोविंदरावजी काकांडीकर साहेब यांच्या या पवित्र व अविस्मरणीय या पुण्यतिथी या निमित्त या ठिकाणी निराधार निराश्रित या आश्रमामध्ये या ठिकाणी लहान मुलांना वस्त्र व तसेच अन्नदानाचा या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे. आणि या ठिकाणी एक चांगला संदेश जावा की मी सरांना एक 2-3 वर्षापासून ओळखतो. त्यांची कोणतीही भूमिका ही गोरगरिबाच्या व शेवटच्या थरापर्यंत जावी आणि ती तळमळ करत असतात आणि हीच खरी आदरांजली गोविंदराव काकांडीकर काकांना या ठिकाणी वाहिली असं मला एक या ठिकाणी मनोभावी आणि एक आनंद होतोय. धन्यवाद.